शिवसंकल्प प्रतिष्ठान भिवंडी यांच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्ताने भिवंडी तालुक्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या महिलांचा जाहीर सत्कार करण्यात आला. शिवसंकल्प प्रतिष्ठान भिवंडी यांच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्ताने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या महिलांचा सत्कार त्यांच्या घरी जाऊन करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाला शिवसंकल्प प्रतिष्ठान भिवंडी संस्थापक अध्यक्ष मनोज गुलवी, संचालिका कोमल पाटील, पूजा ताले, सचिव मनोहर तरे, तालुका अध्यक्ष ललिता म्हात्रे, तालुका उपाध्यक्ष साईनाथ मडवी, शहर उपाध्यक्ष सिद्धार्थ खाने, पश्चिम उपाध्यक्ष मोनिका मडवी, अमृता जगताप, पूर्व उपाध्यक्ष अमृता माने, महेश मिरजे, चेतन जाधव तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी देखील उपस्थित होते.
आज आपण जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या ह्या समाजातील एक नामांकित होतकरू आणि ज्यांना खरंच समाजाची सेवा करण्याची मनापासून तळमळ असते, इच्छा असते, अशा महिलांचा जागतिक महिला दिनानिमित्त यथोचित असा शिवसंकल्प प्रतिष्ठान भिवंडी या संस्थेतर्फे सत्कार करण्यात योजलेला आहे. आपल्या सत्कारमूर्ती आहेत डॉक्टर नूतन मोकाशी. त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर डॉक्टर वैद्यकीय या क्षेत्रामध्ये अतिशय मोलाची कामगिरी यांची असते आणि नेहमी द्रोण फाउंडेशन असो किंवा मग त्यांच्या डिस्पेन्सरी असो, अर्ध्या रात्रीवरती जरी पेशंटकडे जायचं असलं किंवा कोणी पेशंट आला तर अशी कोणतीही अपेक्षा न करता एक निस्वार्थ सेवेची त्या आपल्या समाजामध्ये योगदान देत असतात. आणि म्हणून शिवसंकल्प प्रतिष्ठान या आपल्या संस्थेच्या वतीनं आम्ही त्यांचं एक सन्मानपत्र देऊन त्यांना इथे सन्मानित करू इच्छित आहे. आणि मी आमच्या संचालिका कोमलताई यांना विनंती करतोय की आपण त्यांचं सत्कार करायचा आहे.
शिवसंकल्प प्रतिष्ठानाचं नाव मी जवळजवळ खूप वर्षापासून ऐकत आहे आणि त्यांच्या संचालिका ज्या आहेत कोमल पाटील त्या माझ्या मैत्रीणच आहेत आणि आम्ही एकत्र काम बऱ्याच ठिकाणी केलेलं आहे आणि माझ्याबरोबर इतर क्षेत्रात सुद्धा त्या मला मदत करतात. त्यांचा जो कामाचा वेग आहे तो बघून मला खूप स्फूर्ती मिळते आणि माझं काम अजून ह्याच्यापेक्षा जास्त स्फूर्तीने मी करण्यासाठी आणि त्यांचं जे शिवसंकल्प प्रतिष्ठान आहे त्याच्यात भरपूर अजून मला माझी जर काही गरज लागली तर मी कुठल्याही वेळी त्यांच्या प्रतिष्ठानासाठी काम करण्यास तयार आहे. जसं मी इतर वेळेस सर्व सर्व वर्गात काम करते तसं त्यांच्यासाठी कधीही काम करण्यास तयार आहे.
यांच्या शिवसंकल्प प्रतिष्ठानला काय शुभेच्छा द्याल?
शिवसंकल्प प्रतिष्ठानाची भरभराट हो आणि त्यांचे जे काही प्रोजेक्ट चालतात जे समाजाबाबत असतात, मी बऱ्याच प्रोजेक्ट बघते त्यांचे, तर ते समाजात आहेत, तर ते अजून त्यांना भरघोस यश मिळो ही माझी आणि माझ्या फाउंडेशन द्रोणा फाउंडेशनकडनं त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. आज आपल्या जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या वडूनवघर गावातील आपल्या समाजातील महिला पूजा कुलदीप पाटील यांची पोलीस क्षेत्रामध्ये बऱ्याच वर्षापासून जी सेवा आहे, एक समाजातील नुसता चूल आणि मूल हे पकडून न ठेवता कुठेतरी शासकीय सेवेमध्ये काम करण्याची जी जिद्द आहे आणि या जिद्दीच्यामुळे या क्षेत्रामध्ये त्या एवढ्या वर्षापासून ज्या ताई काम करत आल्यात त्याच्यामुळे ह्याची नोंद घेऊन आपल्या शिवसंकल्प प्रतिष्ठान भिवंडी या संस्थेच्या तर्फे जागतिक महिला दिनानिमित्त ताईंचा इथे आम्ही यथोचित सत्कार इथे करत आहोत. मी आमच्या संचालिका कोमलताई पाटील यांना विनंती करतोय की ताईंचं पूजा ताईंचं पोलीस क्षेत्रामध्ये असल्यामुळे त्यांचा सत्कार करण्यात यावा.
ताई, शिवसंकल्प प्रतिष्ठान भिवंडी यांच्या वतीने तुमचा स्वागत केलेला आहे, त्याविषयी त्यांना काय शुभेच्छा द्याल?
काय नाही, शिवसंकल्प प्रतिष्ठान भिवंडी यांनी माझ्या केलेल्या सत्काराबद्दल त्यांचं मी धन्यवाद, thank you, धन्यवाद करते आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
आज आपण जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या समाजातील, आपल्या शहरातील, आपल्या तालुक्यातील विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी लौकिक असं काम केलं, अलौकिक असं काम केलेलं आहे, अशा महिलांचा शिवसंकल्प प्रतिष्ठान भिवंडी या संस्थेच्या माध्यमातून आपण त्यांचा यथोचित सत्कार सन्मान करतोय. तर आता आपण उपस्थित आहोत सौ नंदा प्रकाश मडवी यांच्या इकडे. ताईंच्या बाबतीत बोलायचं झालं, जवळजवळ आयुष्याची 35 वर्ष त्यांनी अंगणवाडी सेविका या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे आणि मुख्य सेविका म्हणून काम केलेलं आहे. आणि त्यामुळेच आपल्या संस्थेनं ह्या त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना यथोचित असा नागरी सत्कार करण्याचं ठरविलं आहे. आपल्या सुंदर अशा एक सन्मान चिन्हाच्या रूपामध्ये आणि पुष्पगुच्छाच्या माध्यमातून मी आमच्या संचालिका कोमलताई पाटील यांना विनंती करतोय की नंदा मढवी यांचं स्वागत सन्मान करायचा आहे. एक मिनिट.
ताई, एवढी वर्ष तुम्ही अंगणवाडी सेविका म्हणून एक कार्य केलेलं आहे. याआधी कुठल्या संघटनेने किंवा संस्थेने तुमची दखल घेऊन तुमचा मान सन्मान केला होता का?
तसं आमच्या प्रकल्पात आमचे वारंवार होत असतात. आमच्या प्रकल्पातून अंगणवाडी सेविका वर्कर्स वगैरे असतात, आमचे कार्यक्रम असतात ना, तर आम्हाला वेळोवेळी हे देतात सन्मान वगैरे.
भिवंडीमध्ये भरपूर संस्था आहेत, संघटना आहेत, याच्यातून कोणी आजपर्यंत तुमचा स्वागत सन्मान केला का?
नाही नाही, तसं काही केलेलं नाही अजून.
म्हणजे आज पहिल्यांदाच तुम्ही तुमचा संकल्प प्रतिष्ठानने स्वागत केलेलं आहे.
पहिल्यांदाच झालेलं आहे. हो.
तुम्ही त्यांना काय शुभेच्छा द्याल?
त्यांना मी असं सांगते, हे जसं मला दिलंस आणि मला प्रोत्साहन दिलंस, तसं आपल्या विभागातील खरोखर ज्या महिला संसारातून बाहेर पडतात आणि त्यांना एक वाटतं की आपलं काहीतरी ह्याच्यासाठी करावं, लोकांसाठी, महिलांसाठी त्यांना प्रोत्साहन द्यावं आणि हे कार्य त्यांनी खरंच सतत पुढं चालावं अशी मी त्यांना विनंती करते.
धन्यवाद.
धन्यवाद.
जागतिक महिला दिनानिमित्त शिवसंकल्प प्रतिष्ठान भिवंडी या आपल्या संस्थेच्या माध्यमातून विविध क्षेत्रामध्ये <clears throat> विविध असं आणि नैपुण्य आणि नेत्रदीपक असं ज्या महिलांनी काम केलं आहे अशा महिलांचा आपण यथोचित सत्कार सन्मान करतोय. आज आपण संध्या पाटीलताई यांच्याकडे आलोय. व्यावसायिकदृष्ट्या त्या रिक्षा चालवतात आणि महिलांनी कुठेतरी दोन पाऊल पुढं आलं पाहिजे. आपण नुसतं चूल आणि मूल हे गृहीत न पकडता जे पण करता येईल ते हे करून आपली जीविका आणि त्या माध्यमातून या दोन पैशाची बचत करून आपला उदरनिर्वाह कसा करावा ह्यांच्यातून मोलाचा आपण बोध घेऊ शकतो. आणि अशा महिलाचा सत्कार करताना मला नक्की आवडेल. तर शिवसंकल्प प्रतिष्ठान ह्या आमच्या संस्थेच्या वतीनं आमचं सर्व आमची टीम ताईंच्या घरी पोचलेली आहे. आणि मग आमच्या मोनिका मडवीताई असतील, ललिता ताई असतील, अमृताजी असतील, अमृता जगतापजी असतील, सिद्धार्थ खाणे आहेत, साईनाथ भाऊ मडवी आहेत, <clears throat> Krishna मुळे जे आहेत, महेश मिरजे, अशी आमची सगळी ही जी टीम आहे, आमच्या नाजियाजी मॅडम आहेत, ह्या टीमच्या वतीनं प्रत्येक <clears throat> त्या त्या सन्मानित महिलांचा आज आम्ही इथे सत्कार केलेला आहे. त्यापैकी संध्याताई पाटील यांचा सत्कार करताना खरंच आवडेल. मी आपल्या कोमलताई पाटील आपल्या संचालक यांना विनंती करतोय की ताईंचा सत्कार करायचा आहे.
संकल्प प्रतिष्ठान भिवंडी यांच्या वतीने तुमचं आज स्वागत केलेलं आहे, त्याविषयी तुम्हाला काय वाटते?
त्याचा मला अभिमान आहे. मी ज्या माझ्या स्वतःच्या पायावर मी उभी आहे याचा मला अभिमान आहे.
आज तुमचं तुमच्या घरी येऊन या लोकांनी स्वागत केला, त्याविषयी कसं वाटतंय आणि तुम्ही अजून इतर महिलांना काय आवाहन कराल?
आव्हान करेन, कारण त्यांनी पण पुढाकार घ्यावा की रिक्षा चालवावी, लोकांच्या पाठीमागे लागावे नाही, कारण लोक हसतात, कारण एकच महिला आहे या हिशोबाने रिक्षा चालवते, या हिशोबाने लोक नावं ठेवतात, पण लोकांच्या हिशोबात नाही. आज माझा संसार याच्यावरती चालतं, मी जेव्हा रिक्षा चालवते याच्यावरती चालतं, कारण मिस्टर माझ्या आजारी असतात, रिक्षावर जातात, पण ते दवाखाना सारखं असतं, कारण त्यांना चार अटॅक आलेले आहेत.
अरे
या हिशोबाने मला रिक्षा चालवणं गरजेचं आहे, पण मी माझ्या स्वतःच घर संसार चालवून समजा मी रिक्षा चालवते, कारण मला माझा स्वतःचा, मला दुसऱ्यांचा हे नाही आहे, पण माझा मला अभिमान आहे, कारण कोणाची नोकरी करण्यापेक्षा माझा धंदा माझ्या स्वतःच्या पायावरती आहे.
ठीक आहे, लोक.
Very good, very good.
सर्वप्रथम मी सर्व महिलांना, माझ्या सख्यांना, बहिणींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. 8 मार्च रोजी जागतिक महिला दिन झालेला आहे आणि महिलांचा सत्कार हा एका दिवशी नाही, रोजच त्यांचा सत्कार व्हायला पाहिजे. तर या दृष्टीने आम्ही असा विचार केला होता. आमची शिवसंकल्प प्रतिष्ठान ही सामाजिक संस्था पूर्ण भिवंडीमध्ये कार्यरत आहे आणि ठाणे जिल्ह्यामध्ये त्याचा पसार व्हावा हे आमचं उद्दिष्ट आहे. आम्ही बऱ्याच ठिकाणी आदिवासी पाड्यांवर जातो. त्या आदिवासी पाड्यांवर तिथे धान्याचं वाटप केलेलं आहे, त्यांना ज्या गरजू वस्तू असतात त्यांचं वाटप केलेलं आहे. जिल्हा परिषद शाळांमध्ये मुलांना शालोपयोगी ज्या वस्तू असतात त्यांचं वाटप केलेलं आहे. गेल्या वेळी जेव्हा डॉक्टर्स डे झाला होता तेव्हा डॉक्टर्स डेच्या सेलिब्रेशनमध्ये आम्ही सर्व डॉक्टरांचा सत्कार केला होता. आणि आता महिला दिन येतोय 8 मार्च, तर महिला दिनच्या दिवशी मग आम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांनी बसून मीटिंग केली आणि त्या मीटिंगमध्ये असं ठरवण्यात आलं की यावेळी आपण फक्त आणि फक्त महिलांचा सत्कार करायचा, कारण महिलांचा सत्कार फार दुर्लक्षित आहे, कोणीच करत नाही. जेव्हा आपण मनावर घेऊ, समाज, आपण जे समाज बांधव एकत्र येतो आणि या उद्दिष्टाने आपण महिलांचा सत्कार करायचा. आता त्यांना एका व्यासपीठावर बोलवणं हे पण फार तारेवरची कसरतच होती आम्हाला, कारण आता ज्या व्यावसायिक क्षेत्रामध्ये ज्या आम्ही महिलेला निवडलेलं आहे त्या रिक्षा चालवतात, त्या पूर्ण वेळ रिक्षा चालवतात, त्यामुळे त्यांना एक दिवस किंवा काय असं वेळ मिळत नव्हता. ज्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये डॉक्टर नूतन आहेत त्यांना देखील वेळ नव्हता. मग नंतर आमची संकल्पना पुन्हा पदाधिकाऱ्यांची मिटिंग घेऊन आम्ही असं ठरवण्यात आलं की त्यांच्या घरी म्हणजे त्यांच्या परिवारासोबतच आपण आपला जो हा काय उपक्रम आहे तो राबवायचा. त्या याच्याने नंतर मग आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांना कामाला लावलं. त्याच्यानंतर आमच्याकडे 25 फॉर्म आले महिलांचे, तर त्या महिलांमधून आम्ही 5 सत्कार मूर्ती निवडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पाचही ज्या सत्कार मूर्ती आहेत त्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि त्यांनी समाजासाठी फार मोठं योगदान दिलेलं आहे. तर त्यातली पहिली सत्कार मूर्ती आपली होती डॉक्टर नूतन मोकाशी, द्रोणा फाउंडेशनच्या प्रेसिडेंट आहेत आणि प्लस 5 सेंटर्स त्यांचे असतात. 5 सेंटर्स जे चालू आहेत म्हणजे अंबाडी, विक्रमगड, वाडा या साईडला त्यांचं सेंटर्स चालू असतात आणि त्याच्यामध्ये डिस्काउंटमध्ये ते फार मोठ्या मोठ्या गरजू गरिबांच्या शस्त्रक्रिया तिथे चालवल्या जातात. ही अशी जी व्यक्ती आहे तर वैद्यकीय क्षेत्रामध्ये दुसरं कोणाचं नाव आमच्यासमोर आलंच नाही, त्याच्यामुळे पहिली सत्कार मूर्ती आमचे डॉक्टर नूतन मोकाशी आहेत. नंतर दुसरं नाव वडूनवघरच्या पूजा पाटील, ज्या पोलीस क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, 3 ते 4 वर्ष झाल्या त्या नारपोली पोलीस स्टेशनला कार्यरत आहेत. आणि तिसऱ्या आहेत त्या त्यांचं काय नाव?
मडवीत आहे.
मढवी, नंदा मढवी, त्या अंगणवाडी मुख्य सेविका आहेत. पूर्ण तालुका लेवलला त्यांचं काम चालू असतं.
35.
30 ते 35 वर्षाचं योगदान त्यांचं आहे. त्यांनी बऱ्याचशा महिलांना अंगणवाडीमध्ये सेवेमध्ये घेतलेलं आहे. आणि आपले चौथी जी महिला आहे त्या तर रिक्षा चालवतात, त्यांचे म्हणजे पती ते फार आजारी असतात आणि त्यांना 2 लहान मुली आहेत. पूर्ण समाजाचा विरोध आणि कुटुंबाचा विरोध असताना देखील त्या रिक्षा चालवतात आणि कोणावरही त्या आजपर्यंत अवलंबून राहिलेल्या नाही आहेत. आत्ता आम्ही जस्ट त्यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांचं मनोगत देखील तुम्ही याच्यामध्ये ऐकाल की कसा त्यांना समाजाने आणि घरातल्यांनी देखील विरोध केला होता, त्यांच्या घरातूनच त्यांना फार विरोध झाला होता, तरी कोणाचं न ऐकता आणि कोणाला समाजाला न जुमानता त्या आज स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. आणि अशा महिलांचा सत्कार करण्यासाठी आमची संस्था नेहमीच पुढे राहणार आहे आणि आम्हाला याच्यामध्ये फार मोठा आज अभिमान वाटतोय की आम्ही आज या महिलांसाठी काहीतरी केलेलं आहे. एवढं बोलून मी
ताई, तुमचा पुढे संपर्क काय असेल आता?
पुढचा आमचा संकल्प आहे, आता बरेचसे प्रोजेक्ट आम्हाला करायचे आहेत, पण आम्हाला इथे कुठलाही राजकीय वारसा नाही आहे आणि ही आमची सामाजिक संस्था आहे. या सामाजिक संस्थेमध्ये सर्व पक्षाचे सर्व समान भावनेने आम्ही इथे कार्यरत असतो.
त्यामुळे आणि आता पुढचे प्रोजेक्ट आता बघू, जास्त करून आम्ही आदिवासी पाड्यांवर किंवा विक्रमगड आहे, झडपोली आहे, असे लांब लांब जव्हार आहे, म्हणजे जिथे खरंच तिथे गरज आहे आपल्याला गव्हर्नमेंटची किंवा कोणत्याही प्रकारची तिथे मदत पोहोचू शकत नाही, अशा ठिकाणी आम्ही जाण्याचा प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद.
एवढं बोलून मी माझं भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.